नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे. जसं की तुम्हाला माहितीच असेल की जे काही सरकारी योजना आहेत त्यांचे पैसे आता एकाच बँक खात्यात जमा होणार आहेत. जी तुमची बँक डी बी टी पोर्टलला लिंक असेल त्याच खात्यात तुमचे पैसे जमा होणार आहेत. जसे की निराधार योजना, संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना आणि लाडकी बहीण योजना यासारख्या अन्य सर्व योजनांचे पैसे आता एकाच बँक खात्यात जमा होणार आहेत. आता ती बँक नेमकी कोणती आहे, कोणत्या खात्यात ते पैसे पडू शकतात हे तुम्ही आता ऑनलाईन चेक करू शकता. ते कसं चेक करायचं ते आपण आज आपण सविस्तर बघूयात. पुढे जाण्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ऑनलाईन डी बी टी खाते चेक करण्यासाठी आपल्याला N P C L dot O R G dot in या वेबसाईटवर जायचं आहे. सर्वात आधी आपल्याला गुगल क्रोम या ब्राउझरवरती यायचं आहे. त्यानंतर गुगल क्रोम ब्राउझरवर आल्यावर आपल्याला इथे N P C L dot O R G dot in बघू शकता मित्रांनो, या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती जाऊ शकता. तर या पेजवरती आल्यावर आपल्याला सर्वप्रथम जी लिंक दिसते आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारची एक वेबसाईट ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकतो तुम्हाला कंझ्युमर हे ऑप्शन दिसत आहे. कंझ्युमर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कंझ्युमर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसतील. त्यापैकी आपल्याला सगळ्यात शेवटचं भारत Bharat Aadhaar seeding enable B A S C या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, त्या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर welcome to Bharat Aadhaar seeding enable हा ऑप्शन आलेला आहे. यामध्ये वर डाव्या बाजूला ज्या चार आडव्या रेषा दिसत आहेत त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवरती जायचं आहे. बघू शकता मित्रांनो, चार नंबरवरती आधार मॅप स्टेटस दिसत आहे. पहिल्या नंबरला होम, दुसऱ्या नंबरला आधार सीडिंग, तिसऱ्या नंबरला सर्व्हिस स्टेटस आणि चौथ्या नंबरला आहे आधार मॅप स्टेटस. त्या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. तर आपण आता आधार नंबर टाकून घेऊयात.
आधार नंबर आपण टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर खाली इथे कॅप्चा कोड दिलेला आहे, तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधारला जो तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे आता टाकून घ्यायचा आहे. तर ओ टी पी आला आहे मित्रांनो. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला खाली सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्यासमोर ही विंडो ओपन झालेली आहे. इथे सर्वप्रथम आपला आधार नंबर ज्याचे शेवटचे चार अंक दिसतील. त्याच्यानंतर mapping status enable for D B T म्हणजे आपलं जे अकाउंट आहे ते डी बी टीसाठी इनेबल आहे. खाली तुम्हाला लास्ट अपडेट डेट दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली मॅन्डेट फ्लॅग यस आणि खाली ती तारीख आहे, रिक्वेस्टेड डेट बाय कस्टमर. आणि सगळ्यात शेवटी जे आहे महत्त्वाचं आपल्यासाठी बँक नेम. बँक नेममध्ये आता दिसत आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. जे पण तुमचं अकाउंट नंबर डी बी टीला लिंक असेल त्या बँकेचं इथे नाव येणार आहे. आता इथे माझं स्टेट बँक आलेलं आहे. तुमचं बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ बडोदा असेल किंवा अन्य इतर कोणती बँक असेल ते नाव इथे दिसणार आहे. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅपिंग स्टेटसमध्ये इनेबल फॉर डी बी टी असणे गरजेचे आहे. इनेबल फॉर डी बी टी असेल तरच तुमच्या खात्यामध्ये सरकारी योजनांचे पैसे पडू शकतात. जर इथे इनेबल नसेल तर तुमच्या अकाउंटला सरकारी योजनेचे पैसे पडणार नाहीत. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचं इथे इनेबल फॉर डी बी टी नसणार आहे, तर त्यासाठी एक काम करायचं आहे. सगळ्यात सोपी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला पोस्टामध्ये जाऊन खातं खोलायचं आहे. पोस्टात जाऊन तुम्हाला एक अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. ते अकाउंट तयार केल्यानंतर ते तुम्हाला एक कार्ड देतील. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला इथे मॅपिंग स्टेटसमध्ये इनेबल फॉर डी बी टी दिसून जाईल. खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो. ही माहिती जरूर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.